हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 10 जानेवारी, वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वर्षातली पहिलीच पुत्रदा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी तिथी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पौष पुत्रदा एकादशी असं म्हटलं जातं. तर या एकादशीच्या व्रतामुळे प्रत्येक संकट दूर होतात. भगवान श्री हरिविष्णूंच्या कृपेने सर्व दोष हे नष्ट होतात आणि व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होत असतो. पौष पुत्रदा एकादशीचं व्रत हे लहान मुलांच्या सुखासाठी विशेष मानलं जातं. हे व्रत केल्यामुळे भगवान विष्णू तुमचे घर आनंदाने भरून टाकतात. तर उद्या शुक्रवार आपल्याला पुत्रदा एकादशीचं व्रत करायचं आहे. जरी तुम्ही वर्षातली कोणत्याही एकादशीचं व्रत करत नसाल तर तुम्हाला पुत्रदा एकादशीचं व्रत हे अवश्य करायचं आहे. हे व्रत केल्यामुळे सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्या जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होतात. तर यंदा पौष महिन्यातील पुत्रदा एकादशी ही अत्यंत शुभ योगामध्ये आलेली आहे. त्या दिवशी दिवसभर ब्रह्मयोगाचा शुभयोग जुळून आलेला आहे आणि या शुभयोगामध्ये आपण जर काही प्रभावी उपाय सेवा केल्या तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. कारण ही पुत्रदा एकादशी नावाप्रमाणे पुत्रप्राप्ती देणारी एकादशी आहे असं म्हटलं जातं. पुत्रदा एकादशीच्या दिवशी उपवास केल्यामुळे संततीचं वरदान मिळतं. तसेच हे व्रत केल्यामुळे भगवान श्री हरिविष्णू यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि म्हणूनच या दिवशी खास करून मुलांसाठी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. कारण या एकादशीचं नाव आहे पुत्रदा एकादशी आणि म्हणूनच या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी इथे लावायचा आहे फक्त एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत आणि व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे आणि कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करायचा आहे, मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. मुलं आणि मुलं या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
दिवा हा ज्ञानाचं, त्यागाचं आणि प्रकाशाचं प्रतीक मानला जातो. तर या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त असतात आणि म्हणूनच आपण कोणतीही पूजा करत असताना किंवा उपाय करत असताना दिवा हा प्रज्वलित करतोच आणि यानंतरच आपली सेवा किंवा उपाय आपण करत असतो, जेणेकरून आपली जी सेवा आहे किंवा जो केलेला उपाय आहे तर तो देवापर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. दिव्यामध्ये या सकारात्मक लहरी जितक्या जास्त असतात तितक्याच सकारात्मक लहरी या आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये याव्यात यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपण फक्त वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे पुत्रदा एकादशीच्या दिवशी. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील, सतत हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, मुलं जेवण करत नसतील किंवा मुलं सतत किरकिरेपणा करत असतील, मोठी मुलं असतील, अभ्यास करत नसतील पण त्यांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल, मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल किंवा मोठी मुलं आहेत आणि ती भरपूर शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा लग्नाच्या वयाच्या मुलं मुली आहेत आणि त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक दिवा लावायचा आहे. तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला कोणत्या वेळेत लावायचा आहे तर पहा, दिवा तुम्ही सकाळी लावू शकता किंवा संध्याकाळी लावू शकता. जर तुम्ही हा दिवा सकाळी लावणार असाल तर तुम्हाला तो 9:30च्या आत लावायचा आहे आणि जर तुम्हाला सकाळच्या वेळेमध्ये हा उपाय करणं नाही शक्य झालं तर हा दिवा तुम्हाला सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ती लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त असतात आणि या वेळेमध्ये आपण जर हा उपाय केला तर त्या उपायाचा आपल्याला खूप जास्त पटीने फळ हे प्राप्त होत असतं. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी खास करून भगवान श्री हरिविष्णूंच्या बाळकृष्णाच्या रूपाची पूजा केली जाते. तर तुम्हाला बाळकृष्णांची पूजा करायची आहे, पिवळी फुलं अर्पण करायची आहे, केळीचा नैवेद्य अर्पण करा, त्याचबरोबर तुळशीपत्र अर्पण करा आणि यानंतर तुम्ही हा उपाय करा. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण उपाय करतो तेव्हा देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि आपण जो उपाय करतो त्या उपायाचा आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडासा गव्हाचा कणिक मळायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला हळद घालायची आहे आणि एक कणकेचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळद कुंकू आणि पाणी मिक्स करून त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकामधले 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन्स तुम्हाला द्यायच्या आहेत आणि त्यावर तुम्हाला एक मूठभर तांदूळ अर्पण करायचा आहेत आणि त्या तांदळावरती हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर शुद्ध गाईचं तूप नसेल आणि म्हशीचं तूप असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. फक्त म्हशीचं तूप तुम्ही घालणार असाल तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाका, तूप नसेल तर तुम्ही तेल सुद्धा घालू शकता. यानंतर काय करायचं आहे, हा जो दिवा आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. जो दिवा तुम्ही नेहमी देवघरामध्ये लावता तर तो सर्वप्रथम प्रज्वलित करायचा आहे आणि हा दुसरा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून देवघरामध्ये ठेवायचा आहे.
यानंतर काय करायचं आहे, दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती सुद्धा तुम्हाला म्हणायची आहे आणि त्यानंतर एक वेळेला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे.
तिने जर हा उपाय केला तर हे एक पान त्याने तिथेच बसून खायचं आहे आणि एक पान जे आहे तर ते तुम्हाला घरी पत्नीसाठी घेऊन यायचं आहे.
त्यानंतर हा दिवा संपूर्ण दिवसभर रात्रभर तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उठून तो दिवा तुम्हाला आणि ते तांदूळ एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचं आहे, जेणेकरून तिथे असणारे पक्षी कीटक मुंग्या हा दिवा खाऊन जातील.
आता पती आणि पत्नी हे दोघेही हा उपाय करण्यासाठी गेले तर दोघांनी तिथेच बसून हे जे पान आहे तर ते खायचं आहे. जेव्हा तुम्ही शिवलिंगाची पूजा करणार आहात त्यावेळेला तुम्हाला संतान प्राप्तीसाठी किंवा तुम्हाला मुलगा होत नसेल तर मुलगा होण्यासाठी तशी प्रार्थना करायची आहे किंवा तुम्हाला मुलबाळ जर आहे तर त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांच्यावर कोणतंही संकट अडचण येऊ नये यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
तर अशा पद्धतीने प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक दिवा लावायचा आहे. जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहात तर तेव्हा मुलांना अवश्य न चुकता त्या दिव्याला नमस्कार करायला सांगायचं आहे. जर तुमची मुलं बाहेर शिकायला असतील तर आई वडिलांनी हा उपाय मुलांसाठी केला तरीही चालेल, पण हा उपाय तुम्ही नक्की करा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. त्याचबरोबर असाच एक दिवा जर तुमच्या घराच्या जवळ महादेवांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही मुलांसाठी हा एक दिवा नक्की लावा. तर बघा, पुत्रदा एकादशी जी आहे तर ती शुक्रवारी आलेली आहे आणि शुक्र ग्रह जो आहे तर तो भगवान शिवशंकरांशी संबंधित असतो आणि जर आपण तिथे असा एक दिवा लावला तर भगवान शिवशंकरांच्या कृपेने मुलांची भरभरून प्रगती होते. ज्यांना संतान प्राप्ती नाही तर संतान प्राप्ती होते, त्याचबरोबर ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे तर त्यांना पुत्रप्राप्ती सुद्धा होते. तर असा एक दिवा महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्ही नक्की लावा. तुमच्या घराजवळ जर मंदिर नसेल तर न चुकता तिथे तुम्ही असा एक दिवा लावा आणि नसेल तर तुम्हाला कणकेचा दिवा लावणं शक्य तर हरकत नाही, तुम्ही मातीची पणती सुद्धा लावली तरीही चालेल. पण तुम्हाला हे जे उपाय आहेत तर ते न चुकता उद्याच्या दिवशी करायचे आहेत, कारण या एक प्रकारच्या सेवा आहेत आणि या सेवा केल्यामुळे आपल्याला या सेवेचं अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.